नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग स्पेशल आपल्या खास ताईंसाठी आहे.
तर बघा, तुम्हाला आमच्या थंबनेलवरून आणि टायटलवरून तर कळालंच असेल की आजचा ब्लॉग कोणता आहे. आणि आज मस्त अशी आम्ही प्रिन्स कट कटिंगची ब्लाऊज करणार आहे.
तर एकदा म्हणजे सुरुवातीला आपल्या ताईंनी एका आपल्याला कमेंट केली होती की ताई तुम्ही ब्लाऊज म्हणजे आम्ही जेव्हा जास्त करून ब्लाऊजचे व्हिडिओ जर दाखवले तर तुम्ही म्हणायच्या की चला आम्हाला पण ब्लाऊजचे व्हिडिओ दाखवा. तर म्हणलं चला अगोदर कटिंगचा व्हिडिओ दाखवू आणि सुरुवातीला पण आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे, तो आपण अलग केला होता ना कविता.
हा चला आता आपल्याला ब्लाऊजला सुरुवात करायची आहे आणि मस्त अशी सुरुवात करणार आहे. तर आपल्याला प्रिन्स कटचं ब्लाऊज घ्यायचं होतं, तर प्रिन्स कटच्या ब्लाऊजचे एकदम माप करायचे आपल्याला.
आणि कविताच्या मापावर शिवणार आहे तर कविताचं हाईट आहे म्हणजे ब्लाऊजची तर चौदा म्हणजे साडेतेरा आहे. तर आपण आता जे ब्लाऊज कटिंग करणार आहे त्याची चौदा घेणार आहे. तर बाई आहे बघा चारची आणि थोडंसं वाढूनच घ्यावं लागतं. आणि ही जी रुंदी आहे ती पण सगळी आपण म्हणजे पूर्ण ब्लाऊज एकदा मोजमाप करून घेणार आहे.
तर ब्लाऊजची जर एकदा जर म्हणजे मोजून घेतलं ना तर मग आपल्या ब्लाऊज कटिंगला सोपं जातं. आणि आता एकदा आपण उंची ते मोजून घेतला आणि आता लगेच ब्लाऊज कटिंगला सुरुवात करायची आहे.
आणि हे ब्लाऊज आहे का म्हणजे फोर टकचं शिवलेलं आहे, पण आता आम्ही तुमच्यासोबत प्रिन्स कटच्या कटिंगची म्हणजे व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेच सुरुवात करणार आहे. आज तर घेतलेलं आहे डबल फोल्ड केलं आणि पाठीमागचा भाग आम्ही टाकून घेतलेला आहे, म्हणजे आम्ही अगोदरच माप काढून घेतलेलं आहे. तर बघा चौदाची घेतलेली आपण हाईट, कारण साडेतेरा आपल्याला तयार पाहिजे.
आणि उंची जर चौदाची असली ना साडेतेराची तर अर्धा इंच वाढून घ्यायचं. आणि रुंदी आपली होती नऊची तर एक इंच उड वाढून घेतलेलं आहे.
आणि म्हणजे हे ब्लाऊजचं कट कविता मी ना पॅटर्न आहे ना माझ्या मापावर काढून आणलेले बरं का, त्यामुळं मग थोडंसं आपल्याला वाढून घ्यायचं आहे एक एक सेंटीमीटर.
हा आणि तुम्हाला सांगू का म्हणजे मी माझं ब्लाऊज कटिंगचं असं राहतं, मी टेपवरच मोजते आणि टेपवरच करते.
हा ना, नाही मी म्हणजे आत्याकडे शिवलेले म्हणजे शिकलेले आहे ना, त्यामुळं त्यांचं जसं पॅटर्न आहे तसंच मी हे केलेलं आहे.
हा हा आणि
तर बघा चाललेलं आहे आपल्याला आता कटिंग,
तर कोणी कोणाची पद्धत अशी राहते, कोणी टेपवर सांगतं, कोणी आपल्या मापावर सांगितलं. तर बघा मस्तपैकी असा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि तोच भाग टाकून आपल्याला पुढचा भाग तयार करायचा होता.
कारण प्रिन्स कट आहे त्यामुळं दोन्ही पाठीमागचा आणि पुढचा भाग थोडासा नॉर्मल सेमच असतो. तर त्यामुळं बघा मी तोच पाठीमागं म्हणजे जास्त काही मोजमाप न करता तोच भाग पाठीमागं टाकून घेतलेला आहे. आणि ती कटिंग आम्ही तुम्हाला एकदम फिनिशिंगमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही पूर्ण आणि व्यवस्थित बघा व्हिडिओ, फक्त स्किप नका करू, कारण थोडासा जरी व्हिडिओ स्किप झाला तर काय होतं समजत नाही त्यामुळं. तर बघा
आणि आम्ही मागच्या वेळेस कटोरीच्या ब्लाऊजची कटिंग टाकली तुम्हाला सगळ्यांना, तर आमच्या गोड ताईंना सगळ्यांना आवडली ती आणि सगळ्या ताईंनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला.
खूप रिस्पॉन्स दिलेला आहे, तर ह्या व्हिडिओला पण तुमचा सध्या.
हा तर त्या व्हिडिओला पण धन्यवाद आणि आमचा हा पण व्हिडिओ बघा सगळ्या ताईंना.
तर बघा आपल्याला अगोदर आता समोरचा भाग कापून घ्यायचा आहे. तर जो आपला पुढचा गळा आहे तो सात सेंटीमीटर आहे, तर म्हणजे आपल्याला तयार सात पाहिजे. तर मग त्यामुळं सुरुवातीला म्हणजे आठ घ्यायचा, म्हणजे मग तयार सात होईल. तर बघा मी थोडीशी म्हणजे अशी खून करून घेतली पेन्सिलना, म्हणजे मग ज्या पद्धतीने आपल्याला कापायचं आहे त्या पद्धतीने. हे बघा आता मी एकदा सगळा व्यवस्थित समोरचा भाग कापून घेणार आहे आणि त्यानंतरून मग प्रिन्स कटची कटिंग दाखवणार तुम्हाला.
तर आम्हाला अशाच एक ताईंना सांगितलं होतं की ताई तुम्ही त्या दिवशी ब्लाऊज तुम्ही नव्हती घातली का ताई त्या दिवशी ब्लाऊजची बाई, ती बाई पण सांगितलेली आहे.
हा
असंच ताई जर आम्हाला वेळ भेटला तर आम्ही ती बाई सुद्धा नक्की तुम्हाला दाखवू.
जसा जसा टाइम भेटेल तसं तसं आम्ही तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करूच. तर बघा चाललेलं आहे आता समोरच्या प्रिन्स कटची आहे बघा, आणि जी खालची आहे हाईट आहे ती आठ सेंटीमीटर, म्हणजे जे काच बटन आहे ते आपल्याला आठ पाहिजे. तर बघा थोडंसं नॉर्मल माप मागं पुढं झालं होतं, तर आता व्यवस्थित करेक्शन करून घेतलं. आणि ते बघा तर मी तुम्हाला माप दाखवते, म्हणजे जे आपलं आयतं ब्लाऊज आहे तयार, हे बघा साडेसात साडेसातची आहे ना काच बटन,
हा साडेसातची काच बटन. तर शिवून शिवण्याच्या आधी आठचं घ्यायचं आणि शिवून झाल्याच्या नंतर साडेसातचं बरोबर होतं.
मग ते बरोबर सात होईल ना. हा ना मग तर ते बघा आठपर्यंत घेतलं आणि तिथून आपल्याला जो समोरचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे, म्हणजे मग समोरचा भाग हा तो गोल गळा होईल.
हा म्हणजे पुढचा गळा आहे तो गोल गळा आपला.
तर बघा
तर गळा पण कापून घेतला आपण एकदम व्यवस्थित. आणि आपल्या प्रिन्स कटचा आता तो जो आपल्या साईडचा पीस आहे का तो पण कापून घ्यायचा आता.
आणि इथून हार्मोल आपल्याला मोजायचा आहे, तर तो आपल्याला मोजा तो आपल्याला आलेला आहे साडेआठ, तर आपल्याला साडेआठचे निम्मे म्हणजे पा पावणे पाच असे तिथं एक मार्क करून घ्यायचा, म्हणजे मग अर्धा अर्धा माप होतं.
आणि आपण जी म्हणजे तिथं वळखण केलं होतं का तिथून अडीच घ्यायचं आपल्याला. तर
आणि ह्या साईडपासून तिथपर्यंत साडेचार आहे की नाही,
साडेचार. आणि आपण आता खाल म्हणजे खालच्या साईडने घेणार आहे तीन इंच. आणि बरोबर मग आपले सगळे जे आपले आपण निशाण केलेले का पॉइंट ते एकसारखे एका रेषेत येते.
जे पॉइंट आहे हा ते सगळे एका रेषेत येते.
आणि आपला जो साईड साईड पीसचा कट आहे का तो पण एकदम मस्त असा गोल आकार येतो.
आणि हा आकार आहे ना, म्हणजे मी थोडं म्हणजे जे आपलं कटोरीच्या ब्लाऊजचं हे आहे का साईड कटोरी, ती आकार व्यवस्थित यायसाठी त्याच्यावर ठेवून घेतलेली बघा, आणि त्या पद्धतीने आपल्याला तसं हे करून घ्यायचं. तर बघा हे असं आपल्याला मार्क निशाण करून घ्यायचं. आणि हे अर्धा एक एक सेंटीमीटर आहे ना कविता,
हा एक इंच आहे ते आपल्या टक्ससाठी आहे.
हां
तर म्हणजे तिथं ब्लाऊज शिवण्यासाठी एक टक्स राहतो.
तर ते बी म्हणजे मार्क आपण करून घ्यायचं, नाही म्हणून आपल्याला आपल्या म मदतीसाठी.
हा
तर बघा
तर बघा आपण जो प्रिन्स कटचा कट आहे तो एकदम मस्त असा गोल आकार देऊन घेतलेला आहे त्याला. आणि आता कटिंग पण करून घ्यायची त्याची लगेच.
आणि त्याच्या साईडना इकडून सरळ भाग असा व्यवस्थित मस्त असा कट करून घ्यायचा. तर बघा आपलं मस्त असं प्रिन्स कट तयार झालेला आहे. आणि इकडच्या साईडनं म्हणजे फोल्ड होतं, त्यामुळं मग मी म्हणजे साईड पीस अलग अलग करून घेणार आहे. तर चला दोन्ही प्रिन्स कटचे झाले, आता आपली राहिलेली फक्त बाई कट करायची. तर बघा कविताची बाई आहे चार, म्हणजे आपल्याला तयार चार पाहिजे. तर आणि जी रुंदी आहे ती सहा आहे.
आणि रुंदी आणि उंची जरा आपली जरा म्हणजे उंची जरा चार असली आणि रुंदी जरा सहा असली तर आपल्याला एक एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण की शिवून झाल्याच्या नंतर तेवढी आपली होऊन जाते बरोबर.
तर मी आता इथं बघा साडेचारवर साडेचार पावणे पाचवर निशाण केलेलं आहे, म्हणजे मग बरोबर तयार चारची होईन ती.
आणि जो बाईचा भाग आहे तो ठेवून घ्यायचा.
तर हे बघा, आपण जी आपली बाई का ती पण ठेवून घेतलेली आहे आणि दोन्ही पण साईडना तीन तीनच घ्यायचं, तीन सेंटीमीटर तीन सेंटीमीटर.
सेम सेम हा सेम सेमच आले पाहिजे, कारण मग साडेचारची बाई आहे म्हणल्यावर थोडं थोडं कमीच येतं हे साईड.
आणि मस्त असं आपलं बाईचा आकार देऊन घ्यायचं आहे आपल्याला. ज्याला कोणाला रांगोळी मेहंदी जरा येत असली ना त्याला म्हणजे आकार द्यायला एकदम सोपं जातं.
<laughs> म्हणजे सवय राहते ना ग आकार देण्याची.
हा सवय राहती.
तर बघा आपण आपली बाई पण व्यवस्थित अशी तयार करून घेतली आणि कापून पण घ्यायची लगेच. आणि थोडंसं नॉर्मल अस्तर उरलेलं आहे आता, त्याच्यामध्ये आपल्याला अजून बरंच काही हे करायचे. तर बघा बाई पण आपली तयार झाली आणि जे थोडंसं कापड व्यवस्थित उरलेलं आहे ना ते व्यवस्थित काट म्हणजे कापून घ्यायचं. बघा फिनिशिंगमध्ये म्हणजे दोन्ही साईड व्यवस्थित आल्या पाहिजे. आणि आपल्या इकडं कापड अस्तर उरलेलं होतं तर काच बटन तयार करायचे आणखी. आणि अजून प्रिन्स कटची खालची पट्टी राहिली आहे ना कविता अजून,
हा प्रिन्स कटची. तर आपल्याला दोन्ही पण प्रिन्स कटच्या खालच्या पट्टीचे आणि काच बटन पट्टी पण आपल्या दोन्ही पण साईडच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहे.
तर ही झाली आता काच बटन. आणि मी आता ही कापू राहिले, ही आपल्याला प्रिन्स कटच्या खालच्या साईडची आहे. कोणी कोणी प्रिन्स कटला हे पण लावतं, हा क्रॉस पट्टी पण आपण सिम्पलमध्ये व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कापून घ्यायचं.
क्रॉस पट्टी पण लावतो
आणि ही पट्टी आपल्याला क्रॉस प्रिन्स कटला लावायची खालच्या साईडना. तर या दोन्ही पट्ट्या झाल्या. आणि आता मी जे आपला अस्तर आहे म्हणजे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर कटिंग करून घेणार आहे, कारण आता अस्तरची तर झालेलीच आहे. आणि अस्तर कापून झाल्याच्या नंतर ब्लाऊज पीस नुसतं ठेवून आणि कापून घ्यायचा.
आणि एक नंबर लेसच्या साईडने घेतलेलं आहे, कारण की आपल्या लेसच्या साईडने ना बाई कापायची होती, तर मस्त अशी बाई कापून घ्यायची. आणि खरं मेन तर आज तर कापायच्या वेळेस इतकं फिनिशिंग मध्ये कापायचं, कारण की ब्लाऊज पीस थोडासा पण खालवर झाला तरी चालतं, पण आज तर नाही झालं पाहिजे.
ब्लाऊज पीसला म्हणजे आपण नंतर कट करून घेत घेतच राहतो ना गं, तर असं ठेवून आणि थोडं थोडं जास्त एक एक इंच सोडून आणि असे पूर्ण ब्लाऊज पीसचे कट करून घ्यायचे.
हा
बघा बाई झाली, पाठीमागचा भाग झालेला आहे आणि ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे,
आणि प्रत्येक ब्लाऊज पेक्षा प्रिन्स कट हा ब्लाऊज लय सोपा आहे शिवायला. तुम्ही पण आमचा नक्की एकदा व्हिडिओ बघा पूर्ण आणि अशीच कटिंग करून बघा. तुम्हाला कोणाला जरा ब्लाऊज येत असला शिवता तर लय सोपा आहे कटोरी ब्लाऊज पेक्षा.
एकदम सोपा आहे.
हा
कटोरीपेक्षा तरी कमी वेळ लागतो आणि एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीमध्ये तयार पण होतो. तर प्रिन्स कटचे दोन्ही पॅटर्न समोरचे कापून घेतले. बघा एक झाला, आता आता दुसरा चाललेला आहे. आणि हे ब्लाऊज एकदम सोपे, फक्त ते वाटतं असं की म्हणजे जे जास्त कोणी शिव जे शिवणार आहे का ताई त्यांना तर एकदम सोपं वाटणार आहे, कारण एकदम आम्ही सोप्या आणि साध्या पद्धतीत सांगू राहिलो तुम्हाला आणि तुम्हाला नक्की कळेल पण. आणि एवढा आपला ब्लाऊज पीस उरलेला आहे बघा.
तर आता ह्यो ब्लाऊज पीस उरला आणि आपल्याला फुलं ते करावं लागते. तर आमचा व्हिडिओ आवडला तर.